नमस्कार मंडळी, आज आपण चालले आपल्या छोट्याशा बागेमध्ये झाडांना पाणी घालायला आणि कुंपण जरा नीट करायला चाललोय. हे आमचं गाव, हे आमचा मळा. मळा म्हणजे तुम्हाला नक्की माहीत असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा मळा म्हणजे काय. हे आमचं व्हाळ आहे, पाणी सुकले आता, थोडंसं पाणी आहे. पावसामध्ये झरे फुटतात तेव्हा पाणी येतं. आणि गणपती विसर्जन आम्ही तिकडे करतो, तिकडे तो दगड बांधलेला आहे तिकडे. इस्काना खणतोय हा बैल. इस्काना म्हणजे माहिती आहे का कोणाला? हे आमची होळी. अजून 2 दिवस बाकी आहेत. परवा इथे धमाल असेल.
ही आमची छोटीशी बाग.
ते झाड बांधून घे. हं?
रकाडी कशा मारतं?
हुंबीला हुंबील घालून.
हे दिसतंय, हे आहेत होंबील. यांना पळवासाठी मम्मी त्यांच्यावर राखाडी मारते. आई होंबिलांना पळवण्यासाठी राखाडी मारते. आणि आम्ही आता कुंपणाला जुन्या झाडा लावायचं काम करतो.
अशा प्रकारे आज हा ब्लॉग मी इथेच संपवतो, म्हणजे बंद करतो आणि पुढील कामाला लागतो. पुढील कामाचे अपडेट तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की देईन. व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केलं की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.